हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Always. Alwaysच्या मराठीत अर्थ नेहमी, सदैव, सर्वदा, सदोदित, सतत, नित्य, सदा, कायम, सर्व काळ, नियमितपणे, न चुकता, एकसारखा, पुनः पुन्हा, वारंवार किंवा सदाकदा होत आहे. Alwaysला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sun always rises in the east. दुसरा वाक्य आहे, Always brush your teeth before you go to bed. तिसरा वाक्य आहे, He is always polite to everyone. चौथा वाक्य आहे, He is always complaining about something.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.